आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
पहलगामच्या हल्ल्यानंतर जो काही बदला आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने आणि आपल्या विशेष करून लष्कराने जो काही बदला घेतलेला आहे, जवळजवळ नऊ ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणी दहशतवाद्यांची जी तळं होती ते संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम आज आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या लष्कराचं, या जवानांचं आम्हाला सर्वांनाच मोठा अभिमान आहे आणि तोच जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि खरोखरच आपल्या देशाला अभिमान वाटावा असा पंतप्रधान सुद्धा आपला हा नक्कीच जो पुढे आता हा ट्रेलर आहे म्हणून आपण बघितलं असेल तर पुढे सुद्धा जाऊन आपल्याला अजून पाकिस्तानबद्दल जे काही करायचं आहे ते आपलं सरकार निश्चितपणाने करेल. पण ज्या जवानांनी एका हिमतीने पाकिस्तानमध्ये घुसून हे चांगलं कार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांना शाबासकी देण्यासाठी आणि त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीशी उभे आहे हे आम्ही दाखवण्यासाठी आज हा उत्साह आणि जल्लोषपूर्ण असा हा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे.
सर, काल कुठेतरी श्रद्धांजली देण्यात आली पाकिस्तानमध्ये आतंकवाद्यांना, काय सांगणार?
पाकिस्तानचं कामच आहे की दहशतवाद्यांना पोचणं आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की नऊ ठिकाणावरती आपली दहशतवादी तळ होती, अतिरेक्यांची तळ होती, त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं. भारतामध्ये घुसून कारवाई करण्यासाठी प्रशिक्षण त्यांना संपूर्णपणे दिलं जात होतं आणि त्याच्यामुळे वारंवार गेले अनेक वर्ष पाकिस्तान संपूर्णपणे हे कारवाया गुप्तपणे करत होते. आता ते उघडकीस आलेलं आहे आणि जनता सुद्धा त्यांची तिकडची जी आहे ती सुद्धा त्या गोष्टींसाठी त्यांना पाठिंबा देत आहे. सरकार पाठिंबा असेल तर जवळ पन्नास ते साठ, पन्नास ते चोपन्न वर्षानंतर मला वाटतं पहिलं मॉकड्रिल झालं होतं एकोणीसशे एकाहत्तर आणि त्याच्यानंतर जवळजवळ काल हे मॉकड्रिल संपन्न झालं आणि Mumbai मध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. त्यामध्ये जनतेने सुद्धा आणि त्यावर महापालिका प्रशासन या सर्वांनी चांगल्या प्रकारे साथ दिली आणि त्यामुळे चांगलं यशस्वी असे मॉकड्रिल पार पडले.
खरंच सिंदूरचा बदला घेतलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी, की जे न्याय दिलेला आहे आणि ते नाव पण असं ठेवलंय सिंदूर, त्यामुळे भगिनींचं भगिनींना ज्या दुःखातून गेलेल्या आहेत त्या त्या दुःखाला न्याय भेटलेला आहे. आणि ह्याच्या पुढे असं कधी काय होणार असेल तर विश्वास आहे मग महिलांना की सहारा देण्यासाठी. मला एवढंच म्हणायचं आहे की अशा प्रकारे तुम्ही जे कार्य केलं आहे त्याला सल्यूट आहे आणि आपल्या जे सैनिक आहेत त्यांना मनापासून बहिणींचा आशीर्वाद असेल सर्वांचा आणि त्यांना कुठेही दुखापत होऊ नये हेच आई जगदंबाशी प्रार्थना करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे भारत माता की, भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
पाकिस्तान, पाकिस्तान.
भवानी, भारत माता की.